कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील एक इतिहास प्रसिद्ध आणि प्राचीन असा किल्ला म्हणजे पन्हाळा. मराठ्यांच्या इतिहासातील रोमहर्षक, रोमांचक, अभिमानास्पद घटनांचा प्रत्यक्ष साक्षीदार असणारा हा Panhala Kolhapur जिल्ह्यात आहे. अफजल खानाच्या वधानंतर भेदरलेल्या आदिलशाहीला अवघ्या अठरा दिवसातच डुसणे देऊन जिंकलेला हाच तो किल्ला पन्हाळा. चार महिने वेढ्यात अडकून पडलेल्या महाराजांची मानसिकता, धैर्य, संयम, राजनीती, युद्धनीती ज्यास अनुभवायला मिळाले तो पन्हाळा. उन्मत्त झालेल्या सिद्धी जौहरला ज्याने उन्मळून पाडले तो पन्हाळा. आपल्या पित्याचे अखेरचे दर्शन शंभूराजाने जिथे घेतले, ज्या पायावर शेवटचे नतमस्तक झाले तोच हा पन्हाळा. वीर शिवा काशीद आणि पराक्रमी बाजीप्रभू देशपांडे यांचे निस्वार्थी बलिदान पाहून सुन्न झालेला हाच तो पन्हाळा. कोल्हापूर जिल्ह्यात साधारणपणे तेरा किल्ले आहेत. मात्र दक्षिण भारतातील अनेक महत्त्वपूर्ण किल्ल्यांपैकी एक पन्हाळा आहे, ज्यास पर्नालदुर्ग किंवा पन्नगालय असेही म्हटले जात असे. या किल्ल्याला बाराशे वर्षाचा प्राचीन इतिहास आहे. सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार, यादव, बहामनी, आदिलशाही, मराठे, मोगल, इंग्रज अशा अनेक राजवटींनी राज्य केले. नागा जातीचे लोक येथे राहत असल्यामुळे यास पन्नगालय असेही म्हणले जात होते. राजा भोज दुसरा याने सन अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊच्या दरम्यान हा किल्ला बांधला. या किल्ल्यास वेगवेगळ्या काळात दोन वेळा राजधानीचा मान होता. प्रथम शिलाहार राजा भोज यांच्या काळात व नंतर महाराणी ताराराणी यांच्या कालावधीत राजधानी होती. साडेतीनशे एकर क्षेत्रफळ, आठ किलोमीटर परिसर, भक्कम तटबंदी, बुलंद बुरुजांची रांग, काळ्या भिन्न दगडाच्या व ऊन पावसात पाय घट्ट रोवून उभा राहिलेल्या मजबूत इमारती, पाण्याचे मुबलक स्रोत असणारा पन्हाळा अद्भुत आहे. या गडावर आजही दोन तलाव आणि शंभरपेक्षा जास्त विहिरी पाण्याने तुडुंब भरलेल्या आहेत. पन्हाळा किल्ल्यावर आजही पूर्वीची बांधकामे जशीच्या तशी अस्तित्वात आहेत. कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. प्रवेश करताना एक जकात नाका आहे. उजव्या बाजूस नरवीर शिवा काशीद यांचा भव्य व तालेवार पुतळा उभा आहे. जवळच पन्हाळगडाच्या पूर्वीच्या मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्यास चार दरवाजा असे म्हटले जाईल. त्या प्रवेशद्वाराच्या आता फक्त खानाखुणा दिसतात. नाजूक नक्षीकाम केलेले स्तंभ, पहारेकऱ्यांच्या देवड्या आजही दिसतात. एक डिसेंबर अठराशे चव्वेचाळीसमध्ये पन्हाळा किल्ल्याचे वैभव मुख्य प्रवेशद्वार म्हणून ज्यास मान होता तो पाडून त्या ठिकाणी किल्ल्यात प्रवेश करण्यासाठीचा गाडी रस्ता इंग्रजांनी बनवला. पन्हाळगडाच्या पायथ्याशीच वीर शिवा काशीद यांचे समाधीस्थळ आहे. महाराजांसारखा दिसणारा हा एक वीर समोर मरण असताना तो धोका फक्त राजांसाठी पत्करतो. बारा जुलै रात्री महाराज विशाळगडाकडे रवाना होतात. त्याचवेळी वीर शिवा काशीद यांची पळणारी पालखी पकडली जाते. काही काळ सिद्धी जौहरच्या छावणीत आनंदोत्सव साजरा केला जातो. परंतु काही काळानंतर हे शिवाजी राजे नाहीत हे कळताच वीर शिवा काशीद यांना मारले जाते. त्यांचे हे समाधीस्थळ आहे, ज्यावर शिवा काशीद असे कोरलेले आहे. त्याच वीर शिवा काशीद यांचे जवळचेच नेबापूर हे जन्मगाव आहे. वीर शिवा काशीद यांच्या समाधीस्थळापासून पुढे आपण वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मारकाकडे येतो.
हे आवेशपूर्ण व करारी भावमुद्रेतील स्मारक सन एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये बसवले आहे. अफजल खानाच्या वधानंतर अठरा दिवसातच महाराजांनी पन्हाळा स्वराज्यात घेतला. तेव्हा बाजीप्रभू देशपांडे सोबतच होते. आदिलशाहीचा कौस्तुभच घेतल्याने आदिलशाही थरारली. बडी बेगमने सिद्धी जोहरला बोलावले. आदिलशाहीमध्ये कर्नूल प्रांताचा मालिक अब्दुल नावाचा एक सरदार होता. सिद्धी जोहर हा त्याचा गुलाम होता. बंडखोर सिद्धी जोहरने मालिक अब्दुलच्या मृत्यूनंतर कर्नूल प्रांताचा ताबा घेतला. पण सिद्धी जोहरची बंडखोरी माफ करून त्यास सलाबत खान हा किताब देऊन शिवरायांच्या विरोधात पाठवले. त्यावेळी महाराज मिरजेच्या भुईकोट किल्ल्याला वेढा घालून बसले होते. पण सिद्धी चालून येतो आहे ही बातमी कळताच पन्हाळगडावरती आले. वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या स्मारकापासून सरळ पुढे आल्यानंतर आपण गडाच्या बालेकिल्ल्याजवळ येतो. पन्हाळगडावरील प्रत्येक वास्तू पाहण्यासाठी त्या त्या ठिकाणाजवळ आपण कार आणि बाईक घेऊन जाऊ शकतो. गडावरती ठिकठिकाणी आपल्याला खाण्याची सोय देखील उपलब्ध आहे. गडावरती आजही स्वतःचे अस्तित्व जाणवून देणारा वीस एकरातील बालेकिल्ला आहे. भोवताली मोजलेला खंदक दिसतो. आत अंबरखाना, वाडा, दारुकोठार, टांगसाळ इत्यादी वस्तूंचे अवशेष आहेत. या ठिकाणी गंगू तेलीची नरबळीची कथा ऐकायला मिळते. गंगा, यमुना, सरस्वती या नावाची ही तीन धान्य कोठारे आहेत. वरी, नागली, भाताचे या धान्य कोठारात एकाच वेळी पंचवीस हजार खंडी धान्य मावत असे. एवढी विशाल आणि भव्य दिव्य आहेत. याची रचना, धान्य चढवण्याची जागा, धान्य ओतण्याचे झरोखे, धान्य बाहेर काढण्याच्या जागा पाहण्यासारखे आहे. पन्हाळगडावरील हे अंबरखाने हे आकाराने खूप मोठे आणि विशाल आहे. गडावरती प्रवेश करत असताना आपल्याकडून काही शुल्क आकारले जाते. या शुल्काच्या पावतीवरती आपल्याला गडावरील ठिकाणांची माहिती आहे. गडाचा संपूर्ण इतिहास आणि माहिती जाणून घेण्यासाठी गडावरती आपल्याला गाईडची सुविधा देखील उपलब्ध आहे. या गाईडचे शुल्क साधारण सातशे रुपये इतके आहे. महाराज पन्हाळा येथून निघून काही दिवस सज्जनगडावरती गेले. त्यानंतरनी रायगडावरती गेले आणि याच ठिकाणी त्यांना देवाज्ञा झाली. यानंतर रायगडावरती कटकारस्थानाला ऊत आला होता. महाराज मृत्यू पावल्याची खबर शंभूराजांना जाणीवपूर्वक दिली नव्हती. उलट हंबीरराव मोहिते आणि प्रल्हाद निराजी यांना शंभूराजांना अटक करायला पाठवले होते. पण ते शंभूराजांना जाऊन मिळाले. त्यानंतर कटकारस्थानी लोकांना अटक केली गेली. छत्रपती संभाजीराजे पन्हाळगडावरून रायगडला गेले व त्यांनी राज्याची धुरा सांभाळली. या सर्व घटनांचा साक्षीदार ही सज्जाकोठी व पन्हाळा आहे. ही सज्जाकोठी इसवी सन सोळाशे आठ मध्ये आदिलशहाच्या काळात बांधण्यात आली. दुमजली इमारतीच्या खालच्या भागामध्ये उर्दू भाषेतील शिलालेख आहे. वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. सज्जाकोठीच्या वरच्या छतावर आजही सुंदर असे नक्षीकाम असलेले दृश्य दिसते. इथून आपल्याला ज्योतिबाचा डोंगर, पावनगड व दूरवरचा वारणेचा विस्तृत परिसर दिसतो.
गडावरती तबक उद्यान प्रसिद्ध आहे. सज्जा कोटीजवळच तबक उद्यान आहे. उद्यानामध्ये प्रवेश करताना वाघ दरवाजा लागतो. आजही बांधकाम मजबूत आहे. पहारेकरांच्या प्रशस्त अशा देवड्या आहेत. यातून प्रवेश केला की अनेक वृक्षराजीने बहरलेले आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने मंतरलेले तबक उद्यान दिसते. लहान मुलांची ही आवडती जागा. या तबक उद्यानामध्ये आपल्याला पन्हाळगडाची प्रतिकृती पाहायला मिळते. तबक उद्यानापासून पुढे गेल्यानंतर आपल्याला दुतोंडी बुरुज लागतो. या दुतोंडी बुरुजाच्या जवळच आपल्याला दौलत बुरुज देखील पाहायला मिळतो. त्यांच्या पुढे राजदिंडी मार्ग आहे, जिथून महाराजांची पालखी वेढा पडून बांदलांसह विशाळगडाकडे कूच झाली होती. ते पराक्रमी बाजी फुलाजी बांदलसेना परत कधीच पन्हाळा चढले नाही. ते जागा पाहताना अंग शहारते. तो क्षण जसाच्या तसा नजरेसमोर तरळतो. त्या वादळ रात्रीचा आभास होतो.
पूर्वेपासून आपण सेंटर बघितला, आता हे बघतोय या साईडला पश्चिम बाजू आहे, इकडे सनसेट पॉईंट आहे. आता आपण आलो राजदंडी मार्ग बघायला. सिद्धी जौहरच्या वेढ्यातून आपले राजे पन्हाळगडावरून सुरक्षित बाहेर पडले. तो हा म्हणजे राजदंडी मार्ग. राजे आपल्यासाठी चाळीस ते पंचवीस मिनिट गेले. छत्रपती शिवरायांच्यामुळे आज आपण आहोत. राजे त्या काळात या गडावरून जर सुरक्षित बाहेर पडले नसते, राजांचा एक प्रकारे पुनर्जन्म म्हणता येईल. राजे जर इथून बाहेर पडले नसते तर आजपर्यंत आदिलशाही मुघलशाही चालत चालत राहिले असते. राजा या गडावरून सुरक्षित बाहेर पडले नसते तर राजे आपल्यासाठी चाळीस ते पंचवीस मिनिट गेलेत. आपल्याला इथं फक्त शतपावली चालून राजांचा इतिहास घ्यायचा, पावनखिंडीचा इतिहास घ्यायचा.
गडाच्या पश्चिमेकडील बाजूस महत्त्वाचा तीन दरवाजा आहे. आजही तिन्ही प्रवेशद्वारे सुस्थितीत आहेत. पहिल्या दरवाजावर आदिलशाहीकालीन फारसी शिलालेख आहे. किल्ल्यातील पावसाचे पाणी जाण्यासाठी प्राचीन ड्रेनेज व्यवस्था पहिल्या दरवाजाजवळ आढळते. पहिल्या व दुसऱ्या दरवाजादरम्यान पहारेकरी बसण्यासाठी जागा आहे. दुसऱ्या दरवाजानंतर विस्तृत असा विष्णुतीर्थ चौक आहे. भरपूर देवड्या असणाऱ्या या चौकात नक्षीकाम केलेले मजबूत असे गोल ताशी स्तंभ, सदैव पाणी असणारे विष्णुतीर्थ कुंडही आहे. चौकाच्या पूर्वेस तिसरा दरवाजा लागतो. दरवाजाचे बांधकाम अतुलनीय आहे. दरवाजावर गणेश, सिंह, गजशिल्प आहे. सुंदर आणि नाजूक नक्षीकाम केले आहे. प्रशस्त अशा अनेक पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर मध्ये धाडसी कोंडाजी फर्जंद यांनी साठ मावळ्यांनिशी महापराक्रम गाजवून किल्ला जिंकला होता. याच परिसरातून कोंडाजी यांनी रात्री तटावरून दोर टाकून किल्ल्यात प्रवेश केला. कर्णे वाजवून नुसता गोंधळ उडवला. किती लोक आहेत हेच शत्रूंना कळेना. किल्लेदार बाबूखान मारला गेला. नागोजी पंडित पळून गेला. पुष्कळ संपत्ती सापडली. किल्ला जिंकल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज रात्रीच्या वेळी याच तीन दरवाजातून आले होते.
पन्हाळगडावरून ज्यावेळी महाराज पावनखिंडी मार्गे विशाळगडावरती पोहोचले, त्यानंतर ते सुखरूप राजगडावरती पोहोचले. नंतर महाराजांनी आदिलशहाला सोळाशे साठ रोजी हा किल्ला स्वाधीन केला. नंतरनं सोळाशे त्र्याहत्तर मध्ये परत घेतला. पुढे हा किल्ला सतराशे एक मध्ये औरंगजेबाने जिंकला, पण त्याच वर्षी पुन्हा तो रामचंद्रपंत अमात्य यांनी जिंकून घेतला. इसवी सन सतराशे पाच मध्ये महाराणी ताराबाई यांनी पन्हाळा ही कोल्हापूरची राजधानी बनवली. सन सतराशे आठ मध्ये शाहू महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. सन सतराशे नऊ मध्ये ताराबाईंनी हा किल्ला परत जिंकला. इसवी सन सतराशे ब्याऐंशी पर्यंत पन्हाळा ही कोल्हापूरची राजधानी होती. त्यानंतरनं काही काळानंतरनं हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तीन दरवाजामधून आत आल्यानंतर आपण अंधारबाव इमारतीजवळ येतो. खऱ्या अर्थाने अंधारबाव एक विहीर आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण बांधणीची असून तीन मजली आहे. शत्रूपासून पिण्याचे पाणी सुरक्षित राहावे, त्याने विष टाकू नये या उद्देशाने ही विहीर बांधलेली आहे. पहिला मजला पहारेकरी यांचे निवासस्थान आहे. दुसऱ्या मजल्यावरती चोरवाट आहे आणि तिसऱ्या मजल्यात पाण्याची विहीर आहे. पन्हाळगडाची थोडक्यात माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.